नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी भूषण स्वागत करतो आपल्या आजच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, गेल्या वर्षभरापासून मोठ्या वाहनांसाठी बंद असलेला जो वैभववाडी कोल्हापूरला जोडणारा एकमेव घाट करूळ घाट, आपण बोलूया गगनबावडा घाट, आता मोठ्या वाहनांसाठी सुरू झालेला आहे. आपल्याकडे ना टू व्हीलर ना फोर व्हीलर, पण आपल्या लाडक्या एस टी महामंडळाच्या बसने या घाटातून प्रवास करत आपण त्या घाटाचे अपडेट्स मिळवू शकतो. आधी घाट रस्ता अरुंद होता, पण आता रुंदीकरणाचं काम पूर्ण झाल्यामुळे हा घाट पुन्हा एकदा लोकांच्या सेवेत आला आहे. तर या घाटाचा प्रवास नेमका कसा होतो, याचे अपडेट्स काय, संपूर्ण माहिती दिली जाईल. तर आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पण त्याआधी आपल्याला कोल्हापूरपर्यंत प्रवास करायचा आहे ना, बघूया बघूया कोणती बस मिळते. वाजले पहाटेचे सव्वा पाच. लोकेशन कणकवली बस स्थानक. इथून आपल्याला जी पहिली बस मिळेल तळेरे बावडा मार्गे, तिने आपण प्रवास करू. कणकवली बस स्थानकातून गगनबावडा घाट मार्गे कोल्हापूरसाठी कणकवली लातूर ही मला बस मिळाली. कणकवली ते कोल्हापूर मार्गे करूळ एकूण अंतर एकशे वीस किलोमीटर आणि दरवाढ झालेली तिकीट भाडे प्रति व्यक्ती एकशे ब्याण्णव रुपये लागली. बरोबर पहाटे पावणे सहा वाजता बस रवाना झाली आणि गणपती बाप्पा मोरया हे नामस्मरण करत गगनबावडा घाट प्रवासाला सुरुवात झाली.
लागली ही ओढ तुझी आज या मनाला, पाहतो मी वाट तुझी खास या क्षणाला. तुझ्या स्पर्शाने मला लागला हा छंद असा, बोलण्यातून हा तुझ्या वाजतो मृदुंग जसा. चाहूल लागली तुझ्या येण्याची आज, टिपले हे डोळे माझे पाहुनी तुझा हा साज. ये ना तू साजणी, दे ना तुझी साथ रे.
तळ कोकणातल्या मालवण, कणकवली, लांजा, पुढे मग देवरुख, राजापूर, कुडाळ या आगारांना नवीन B S six S T महामंडळाच्या स्वमालकीच्या बसेस मिळाल्या आहेत. आधी मला असं वाटलं होतं की कणकवली आग्राचा रूट आहे, कणकवली लातूर, नवीन बी एस सिक्स गाडी मिळेल, मस्तपैकी ऑयस्टर बी एस सिक्स लालपरी बसने प्रवास करू. पण नाही, आपल्याला साधी बस मिळाली, ती सुद्धा अपग्रेड झाली. जुन्या लालपरीपासून नवीन लालपरी, mild steel body, M S body, जिची बांधणी केली गेली छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मध्यवर्ती शाळेतल्या चिकलठाणा येथे. तळेरे तळेरे तळेरे, कोण कोण आहे तळेरेमधून जरा नक्कीच कमेंट करून सांगा. हॅशटॅग आम्ही तळेरेकर. यापुढे आता आपला पुढचा प्रवास सुरू होणार वैभववाडी मार्गे थेट गगनबावडा करूळ घाट.
समोर विशाल विशाल ट्रॅव्हल. गेल्या एक ते दीड वर्षांपासून गगनबावडा घाटातल्या दुपदरीकरण रस्त्याचे कामकाज सुरू आहेच, त्यासोबत तळेरे ते वैभववाडी आणि पुढे करूळ गावापर्यंत देखील कॉन्क्रीट रोडचे कामकाज प्रगतीपथावर सुरू आहे. तळेरे ते नाधवडेपर्यंत कामकाजाला सुरुवात झाली आहे, तर वैभववाडी पुढे बऱ्यापैकी दुपदरीकरणाचे कामकाज पूर्ण झाले आहे.
बावडा यायला जायला दोन्ही चालू केला.
तुम्ही सुद्धा प्लॅन करताय तळेरे, वैभववाडी, करूळ या मार्गे प्रवास करायचा, तर लक्षात ठेवा येत्या वर्षभरात या दुपदरीकरणाचे कामकाज पूर्ण होऊन जाईल. पण एकेरी डांबरी रस्त्याने प्रवास करण्याची प्लस झाडाझुडपामधून दिसणारा मार्ग हा पुढे भविष्यात क्वचित आपल्याला पाहायला मिळेल. वैभववाडी बस स्थानक समोर दोन बस लागलेल्या आहेत, एक सावंतवाडी आग्राची, इचलकरंजी सावंतवाडी आणि समोर शिराळे विजयदुर्ग लोकल बस. वैभववाडी या तालुक्यातून बरेच रावराणे आडनावाचे आहेत आपले कोकणी माणसं. जरा नक्कीच कमेंट करून सांगा कोण कोण आहेत तुमच्यापैकी आडनाव राव राणे.
वैभववाडी चेकपोस्ट पार करत नवीनच बांधण्यात आलेल्या करूळ घाट प्रवासाला सुरुवात झाली. घाटाचा अर्धा टप्पा पार केला तरीसुद्धा नाही जाणवले की सह्याद्री पर्वतरांगांमधून आपला प्रवास होतोय. आधी एकेरी घाटाचा मार्ग, आजूबाजूला दाट झाडी, खोल दरी दिसली की मनात धडकीच भरायची. पण आता सिमेंट रोडचे बांधकाम ही भीती नाहीशी करेल. करूळगाव ते गगनबावडा बस स्टँड या दरम्यान घाटाचा प्रवास आरामात आणि वेगाने होणार. बबन्या, पुष्पा, समोरून घाट चालू होता, गाडी हळू चालवा, प्रत्येक टर्न बघित चला, खयची गाडी येता समोरून. समोरून कोणती गाडी येईल याचा अंदाज नाही यायचा. पण आता प्रत्येक वळणावर समोरून गाडी कशी फड्डीशी पास होता. त्यामुळे मोठ्या वाहनांसाठी, अवजड वाहनांसाठी घाट प्रवास आता सोयीस्कर झाला. अरुंद घाट रस्ता रुंदीकरणाचा जरी झाला तरी उतरताना मात्र गाडीच्या वेगावर नियंत्रण असणे गरजेचे आहे. स्पेशली रिकामी टेम्पो आणि ट्रक चालकांनी. आता मी जास्त नाही बोलणार, नाहीतर म्हणशात काय मेलो फकांडे मारता. गपचूप काय तो घाट दाखव, मग बघूया पुढचा काय ता.
गेल्या एक ते दीड वर्षापासून बंद असलेल्या गगनबावडा घाटातला आपला प्रवास झाला, म्हणजे आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याची हद्द समाप्त करून प्रवेश केला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. आणि कोल्हापूर जिल्ह्यातला गगनबावडा बस स्टँड, बस स्टँडपासून बरोबर दीड किलोमीटर अंतरावरती गुरुवर्य गगनगिरी महाराज यांचा मठ आहे. वरती मागे मी गेलो होतो आणि तेव्हाच माझा शेवटचा प्रवास झाला होता, म्हणजे दोन हजार तेवीसच्या जूनमध्ये. आता कोणता महिना आहे? दोन हजार पंचवीस मार्च महिना. तब्बल दोन वर्षांनी हा प्रवास करतोय या घाटातून. कोणता? करूळ घाट किंवा आपला गगनबावडा घाट. गगनबावडा बस स्टँड या ठिकाणी आपली गाडी पोचली असून दहा ते पंधरा मिनिटाचा टी नाश्ता ब्रेक घेतलाय. या ठिकाणी अधिकृत थांबा आहे नाश्ता जेवणासाठी. सकाळ सकाळ काय खाणार नाही, पण इकडची उसळ पाव, मिसळ पाव आणि स्पेशली जेवण अतिशय उत्कृष्ट, चवीला तर एक नंबर. गगनबावडा बस स्टँडचं सगळे वेळापत्रक, कोल्हापूरला जाणाऱ्या गाड्या आणि समोरून कोकणात जाणाऱ्या गाड्या. गगनबावडा घाटाबद्दल दिलेली अपडेट्स आणि संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच नक्कीच कमेंट करा. आणि जे कोणी आहेत गगनबावडाचे त्यांनी तर पहिली कमेंट केली पाहिजे, आमचं गगनबावडा आमचं कोल्हापूर. आपल्या बाजूला आली आहे मालवण आगाराची बी एस फोर मालवण बार्शी. दोन दिवसापूर्वी बी एस सिक्स गाडी होती नवीन लालपरी, आज आली बी एस फोर विटाई बस. आपला प्रवास होतोय कणकवली मार्गे तळेरे, वैभववाडी, गगनबावडा घाट, कळे टिल कोल्हापूरपर्यंत. आणि या दरम्यान एकूण प्रवासाचे अंतर आहे एकशे वीस किलोमीटर. त्यासाठी लागणारं तिकीट भाडे प्रति व्यक्ती एकशे एक्क्याण्णव रुपये. या तिकीट भाड्यामध्ये ज्या काही विशेष सवलती आहेत त्या लागू आहेत. दोन महिन्यापूर्वी झाली होती तिकीट भाडे वाढ आणि तेव्हापासून एकही प्रवास झाला नाही आपल्या लालपरीने. जो काही झाला तो लोकल रूट आणि तेव्हापासून आता चक्क प्रवास होतोय. कोल्हापूर, कोल्हापूर, आपलं कोल्हापूर, महाराष्ट्र शून्य नऊ. काय मग पाहिलं की नाही आपल्या आजच्या प्रवासाचं मुख्य आकर्षण करूळ घाट म्हणजेच गगनबावडा घाट. संपूर्ण घाट रोडचे अपडेट्स आणि घाट रस्ता पाहिला की कशा प्रकारे रुंदीकरणाचं काम पूर्ण झालं आहे. अगदीच पूर्ण बोलू शकत नाही, थोडंफार चिरीमिरी काम बाकी आहे, पण प्रवासाच्या दृष्टीने आता हा प्रवास अगदी सोपा झाला गगनबावडा घाट मार्गे. आणि त्यासोबत अतिशय महत्त्वाची बातमी, तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत फोंडा घाट म्हणजे राधानगरी दाजीपूर जो कनेक्ट करतो कोल्हापूरला, तो घाट रस्ता पूर्णपणे बंद ठेवला आहे. त्यामुळे एस टी बसचा जो मार्ग आहे फोंडा मार्गे, फोंडा घाट, दाजीपूर या सगळ्या बसेस वळवल्या आहेत गगनबावडा मार्गे. सध्या तरी तीस एप्रिल डेडलाईन दिली आहे, पुढे वाढवलं तर काय सांगू शकत नाही, पण रस्ता रुंदीकरणासाठी फोंडा घाट पूर्णपणे बंद ठेवला आहे. कोल्हापूरपर्यंत कोणत्याही मार्गाने प्रवास झाला आणि पूर्ण करून पुढचं काम ते म्हणजे कांदे पोहे खायचं. या या गरमागरम कांदे पोहे खायला. तर मंडळी, तुम्हाला आजचा गगनबावडा घाटातला प्रवास आणि सोबत दिलेली महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली नक्की नक्की कमेंट करा. ज्यांना ज्यांना ही महत्त्वाची माहिती पडत असेल आवर्जून व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा. आता पुढचा प्रवास पाहायला अजिबात विसरू नका, कारण चालू होणं प्रवास थेट दत्तगुरूंच्या दर्शनातून आपल्या तळ कोकणामध्ये, ते सुद्धा लाडक्या एस टी महामंडळाच्या नवीन ऑयस्टर बी एस सिक्स बसने. तो व्हिडिओ पाहायचा आहे ना, तळ कोकणातल्या आगारांना मिळालेल्या नवीन बी एस सिक्स लाल परीचा बस प्रवास, त्यासाठी काय करा, आजच्या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या गावाचं नाव सुद्धा नक्की कमेंट करा. भेटूया मंडळी आता पुढच्या एका नवीन स्पेशल बी एस सिक्स जर्नीमध्ये. तोपर्यंत तुम्ही भूषण गावडेसोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा. बाकी जे कोणी आहेत कोल्हापूरचे बघतास काय कमेंट करा मरे, आम्ही कोल्हापूरकर.